सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी करून जुनी प्रकरणं उकरून काढत जयकुमार गोरे यांना ब्लॅकमेल करणाऱ्या महिलेवर कठोर कारवाई करावी, तसेच या ब्लॅकमेल प्रकरणामागे आणखी कोण आहे याचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजप महिला आघाडीकडून पंढरपूर तहसील कार्यालयात निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा प्राजक्ता बेणारे, शहर अध्यक्षा ज्योती शेटे, विश्रांती भुसनर, प्रतिभा गानमोटे यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी तसेच भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, युवा नेते प्रशांत देशमुख, बाळासाहेब माळी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदीप माने, बादलसिंह ठाकूर, हरिभाऊ गावंदरे, वैभव लिंगे, अमोल डोके, कृष्णा नवटाके, नागनाथ फुले, दिनकर गवळी, नानासो गवळी, यदाजी मोरे, बाबासो खटकाळे यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नसताना अगदी खालच्या लेवलला जाऊन टीकास्त्र करायला लागलेत. माझं विरोधकांना एकच सांगणं आहे की तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये टीका करावी. ही टीका करत असताना एका भारत देशातल्या एका महिलेवर तुम्ही टीका करता हे पण विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, पर्यायानं छत्रपती संभाजीराजे यांच्या मामाश्री हंबीरराव मोहिते यांच्या वंशजावर टीका करताय, ह्याचा आम्ही पंढरपूर तालुक्याच्या वतीनं व सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. यापुढं तुम्ही अशा पद्धतीची टीका जर कराल तर हे एक देश आपल्या महाराष्ट्राला काळिंब आहे. आपण पर्यायानं छत्रपतींवर सुद्धा टीका करतोय, असं व्हायला नको. राजकारण खूप खालच्या दर्जाला चाललं आहे. विरोधकांनी विकासावर टीका करावी, खालच्या लेवलला जाऊन विरोधकावर म्हणजे दुसऱ्याचं घर, माझा हात जळला तर जळणार, आपण दुसऱ्याचं घर जळलं पाहिजे अशा भावनेतनं आपण टीका करू नका. आपण टीका ही जयकुमार गोरे ऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर, हंबीरराव मोहितेंवर हा टीका करता हे विसरू नका. कारण आजच तिथल्या हंबीरराव मोहिते यांच्या गावातल्या नागरिकांनी आमसभा घेऊन तिथं जाहीर निषेध केला आहे की तुम्ही आमच्या हंबीरराव मोहिते पाटलांच्या वंशजला बदनाम करू नका, अन्यथा आम्ही मंत्रालयात येऊन घेराव घालील. तशाच पद्धतीनं आम्ही बी आज पंढरपूरवासीय, सोलापूर जिल्हावासीय आम्ही पण तुम्हाला सांगतो की तुम्ही यापुढं जर अशा पद्धतीची खालच्या दर्जाला जाऊन टीका केली तर आम्हीसुद्धा तुम्हाला तशाच तसे उत्तर देऊन आम्ही तुम्हाला घेराव घालण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्यावरती काही प्रस्थापित मंडळी मागलं काहीतरी सुपारी देऊन मागलं प्रकरण काढून, ज्या प्रकरणामध्ये कोर्टानं सुद्धा त्यांना निर्दोष सोडलेलं आहे, अशा प्रकरणामध्ये बदनामी राजकीय बदनामी करून राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचा पहिल्यांदा आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, पंढरपूर तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतोय. आणि या प्रस्थापित व्यवस्थेला किंवा ज्यांनी हे सुपाऱ्या दिल्या त्यांना माझा इशारा आहे की आमच्याकडं असे भरपूर काय काय आहेत, हे जर निघायला लागलं तर तुम्हाला या महाराष्ट्रात राहणं कठीण होईल. काँग्रेस हा संपलेला पक्ष आहे, नस्तेनाबूत झालेला पक्ष आहे आणि बचावासाठी काहीतरी कारण काढून पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला एक कामाचा माणूस, चांगला माणूस, बहुजनाचा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आज एवढ्या उच्च पदावर गेलेला आहे, हे ह्यांना मुळात पटन आहे आणि म्हणून हे काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करीत आहेत.
नाही, कसं आहे माहिती का, काँग्रेस म्हणजे एक विझलेली उदबत्ती, ना धूर ना राख ना वास. सध्या त्यांच्याकडे काही कामच नाही. त्यामुळं 2016 साली ज्या नेत्याला कोर्टाने निर्दोष मुक्तता दिली ते आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब हे निर्दोष मुक्तता असताना मागचं काहीतरी प्रकरण उचकून काढायचं, कारण सध्या काही कामच नाही. आणि महायुती सरकारचा जो विकासाचा धडाका लावला आहे त्यामुळे ह्यांना काही शिल्लक राहिलेले नसताना आमच्या नेत्यांना काही कारण नसताना बदनाम करणे हे सध्या काम जोरात विरोधी पक्षाचं चालू आहे. पण त्यांना काही त्यातनं काही साध्य काही होणार नाही. आता 4 महिला येणार, त्या आंदोलन करणार, त्या काँग्रेसच्या महिला असतील नसतील किंवा पैसे देऊन आणले असतील नसतील माहीत नाही, पण फक्त महायुती सरकार आणि भाजपच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातलं वातावरण गढूळ करण्याचं काम या विरोधकांचं चालू आहे. त्याला उत्तर द्यायला भारतीय जनता पार्टी हा आणि महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी खंबीर आहेत.
काही पत्रकारांनाही माझी विनंती आहे की एखादी घटना आपण प्रसारित करत असताना त्यामधील तथ्यही आपण पाहावं. काही प्रस्थापित राजकारण्यांना मुळात एक बहुजनाचं लेकरू एवढ्या उच्च पदावर गेलं आहे, चांगलं काम करतं आहे हे पटेन आहे आणि तुम्ही त्यामध्ये सामील होऊ नये पत्रकार भावानी. त्याचा कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर एखादं प्रकरण 10 वर्षापूर्वीचं प्रकरण काढून एखाद्या चांगल्या व्यक्तीची बदनामी करू नये अशी पत्रकारांनाही माझी विनंती आहे. उरलेलं नाही आणि त्यांच्या समाजानंही त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळं उठसूट बहुजनांच्या नेते, बहुजनांच्या बाबतीमध्ये घडलेली घटना याच्यावरती उठसूट काहीतरी बोलत बसायचं. आणि चॅनलवाल्यांनाही माझी विनंती आहे की आता एखाद्या सारखं सारखंच बाईट घेऊन TRP वाढवत बसण्यापेक्षा दुसरा काहीतरी विषय घेऊन त्यांनी वाढवावा. जरांगे पाटील हा विषय त्या मराठा समाजानंच संपवलेला आहे. प्रणिती शिंदेंना माझी विनंती आहे, खासदार आहात आपण, त्या पद्धतीचं विकासाभिमुख काम करावं. विनाकारण कोणाचे तरी, आपण एक महिला आहात, विनाकारण कोणाची तरी बदनामी करण्याचं काम करू नये. आणि जर पुन्हा त्यांनी तसा प्रकार करण्याचा प्रयत्न केल्यास भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सगळे बहुजन बांधव आमच्या पद्धतीनं त्यांचा निषेध करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.